नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parakh Study Platformवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग दिला असता त्यांचे वर्गमूळ कसं काढायचं याची ट्रिक शिकणार आहे. चला मग वेळ न घालवता आजच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, वर्गमूळ कॅल्क्युलेट करते वेळेस आपल्याला काही गोष्टी माहीत असायला पाहिजे, जसं की 1 ते 10 पर्यंतचे वर्ग हे मला तोंडपाठ असायला पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर ग्रुपिंगचा कॉन्सेप्ट मला माहीत असायला पाहिजे. ग्रुपिंगचा कॉन्सेप्ट काय हे आपण आता एक उदाहरण घेऊन पाहूया. उदाहरणासाठी घेऊयात 529 या संख्येचा मला वर्गमूळ काढायचा आहे. ठीक आहे, आता मला काय करायचंय, ग्रुपिंग करायची. ग्रुपिंग कुठून करायचंय हो, एकक स्थानाकडनं करायची आणि कितीची करायची, दोन दोनची ग्रुपिंग करायची. चला मग पहिला ग्रुप मला भेटतो 29 हा आणि दुसरा भेटतो 5. 5 मध्ये दुसरी संख्या नाही आहे त्यामुळे मी इथं 0 ऍड करू शकतो. ठीक आहे, पहिला ग्रुप झाला 29, दुसरा ग्रुप झाला 05. ठीक आहे, हा जो पहिला ग्रुप आहे हा तुम्हाला एकक स्थानचा अंक देऊन जाईल. ठीक आहे, तुमच्या वर्गमुळाचा एकक स्थानचा अंक देऊन जाईल. त्याचबरोबर हा जो तुमचा दशक स्थानचा ग्रुपिंग आहे ते तुम्हाला दशक स्थानचा अंक देऊन जाईल तुमच्या वर्गमुळाचा. ठीक आहे, चला मग आता मला सांगा अशी कोणती संख्या आहे माझ्या ह्या टेबलमध्ये ज्याचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी 9 संख्या येते. इथे बघा बरं, 3चा जर मी वर्ग केला तर एकक स्थानी 9 येईल आणि तसंच मी जर 7चा वर्ग केला तर एकक स्थानी 9 येईल. ठीक आहे, मग म्हणजे ती संख्या कोणती पण असू शकते. 23चा वर्ग करा एकक स्थानी 9 येईल, 33चा वर्ग करा एकक स्थानी 9 येईल, 47चा वर्ग करा एकक स्थानी 9 येईल. ठीक आहे, चला मग म्हणजेच काय, माझा जो वर्गमूळ येणार आहे, त्याच्या एकक स्थानी कोणता अंक असू शकतो, एक तर 3 असेल सर किंवा सर 7 असेल. फिक्स झालं, म्हणजे माझं जे वर्गमूळ येणार आहे त्याच्या एकक स्थानी एकतर 3 येईल किंवा एकतर 7 येईल, कारण ह्या दोघांचा पण वर्ग केला की एकक स्थानी काय येतं, 9 येतं. ठीक आहे, चला मग आता मला काय करायचं, दशक स्थानचा अंक फिक्स करायचा आहे. त्याच्यासाठी मी कुठे बघणार, इकडे बघणार. ठीक आहे, काय आहे 05. मला सांगा आता माझ्या ह्या वर्गाच्या टेबलमध्ये वर्ग केल्यानंतर माझा 5 हा कुठे येतो, म्हणजे हे वर्ग संख्या आहेत ना माझ्या 1 4 9 16 ह्या माझ्या वर्ग संख्या आहेत, यामध्ये 5 कुठे बसतो, 5 माझा सर 2 आणि 3च्या वर्गाच्या मध्ये बसतो. ठीक आहे, त्यामुळे जसंच्या तसं मी 2 उचललं आणि 3 उचललं. ह्याच्यापैकी लहान अंक कोणता, 2. मी सरळ सरळ काय करायचं मला आता इथं 2 लिहायचंय. ठीक आहे, म्हणजेच काय 529 जे आहे ना ते माझं एकतर 23चा वर्ग असेल किंवा 27चा वर्ग असेल. म्हणजेच काय 529चा वर्गमूळ एकतर 23 असेल किंवा 27 असेल. आता हे आपल्याला काढायचंय, काय ते 23 आहे का 27 आहे. काहीच नाही करायचं आपल्याला, जर हे दोन अंक भेटलेत ना काय करायचं, त्यांचा गुणाकार करा. काय तो गुणाकार, बे त्रिक 6. मला सांगा 6 पेक्षा ही संख्या मोठी आहे का लहान आहे?
काय येतं तुमचं उत्तर? लहान. लहान म्हटल्यानंतर ह्याच्यापैकी लहान कोणतं आहे? 23. 23 हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजेच काय, 529चा वर्गमूळ काय असणार आहे? 23 असणार आहे. कसं काढलं मी? एकतर ते 23चा असलं असतं किंवा 27चा असलं असतं. मग मी 23 कसं ठरवलं? ते माझ्या ह्या दोन अंकाचा गुणाकार केला, गुणाकार जे जो आला त्याच्यापेक्षा हा जो माझा दशक स्थानचा अंक आहे तो मोठा आहे की लहान आहे? जर मोठा असेल त्याच्यापेक्षा मोठी संख्या पकडली असती, जर लहान असेल तर लहान पकडली असती. ह्या केसमध्ये 6 पेक्षा 5 हे लहान आहे म्हणून मी लहान संख्या कोणती आहे? 23. म्हणजेच काय, 529चा वर्गमूळ 23. समजलं नाही? चला आपण आणखीन एक उदाहरण घेऊया. मित्रांनो, आता 1024 या संख्येचा आपण वर्गमूळ काढूयात. पहिल्यांदा काय करायचंय मला? ग्रुपिंग करायचे. कुठनं? एकक स्थानपासून. आणि कितीचे? दोन दोनचे ग्रुप. ठीक आहे, इथं 24चा एक ग्रुप झाला, 10चा एक ग्रुप झाला. माझा वर्गमुळाचा एकक स्थान मला ह्याच्यापासून भेटेल. कशापासून भेटेल? 24 पासून. आणि माझा वर्गमुळाचा दशक स्थान हा माझ्या 10 पासून भेटेल. ठीक आहे, चला मग मला सांगा, माझ्या ह्या वर्गाच्या टेबलमध्ये कोणत्या संख्येचा वर्ग केला की एकक स्थानी 4 येतो? एकतर तो 2चा वर्ग असेल किंवा 8चा वर्ग असेल, बरोबर की चूक? ठीक आहे, म्हणजेच काय, माझं जे वर्गमूळ असणार आहे, वर्गमूळ एकतर त्याच्या एकक स्थानी 2 असेल किंवा त्याच्या एकक स्थानी 8 असेल. फिक्स झालं. आता मला काय करायचंय? दशक स्थान बघायचंय. दशक स्थान बघण्यासाठी मी कुठे बघणार आहे? 10 वरती कॉन्सन्ट्रेट करणार मी. मला सांगा, माझं 10 हे माझ्या वर्गामध्ये कुठे येतं? 10 हे माझं 9 आणि 16च्या मध्ये येतं. म्हणजेच काय, 3 आणि 4 हे मला अंक भेटले. ठीक आहे, 3 आणि 4 हे मला अंक भेटले. यापेक्षा छोटा अंक कोणता? 3. म्हणजे मी काय करणार, सरळ सरळ इथं काय लिहिणार? 3 लिहिणार. झालं, सरळ सरळ इथं 3 लिहिलं. म्हणजेच काय, 1024चा वर्गमूळ एक तर 32 येईल नाहीतर 38 येईल. आता 32 आहे का 38 आहे मी कसं ठरवणार? मी काय करणार, 3 आणि 4 हे माझे जे अंक भेटले होते मी त्यांचा गुणाकार करणार. 3 चौक 12. मला सांगा, माझा दशक स्थानचा अंक हा 12 पेक्षा मोठा आहे की लहान आहे? लहान आहे. लहान आहे म्हणजे याच्यापेक्षा लहान कोण? दोघांमध्ये 32. म्हणजेच काय, माझं उत्तर 32 यायला पाहिजे. म्हणजेच काय, 1024 या संख्येचा वर्गमूळ 32 येणार. ठीक आहे, समजलं? चला आपण आणखी एक उदाहरण घेऊयात. मित्रांनो, मला 2916 या संख्येचा वर्गमूळ काढायचा आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट ग्रुपिंग कुठनं? एकक स्थानपासून आणि कितीची? 2 2ची. ठीक आहे, 16चा एक ग्रुप झाला, 29चा एक ग्रुप झाला. 16चा ग्रुप मला माझ्या वर्गमुळाचा एकक स्थान देऊन जाईल आणि हा माझ्या वर्गमुळाचा दशक स्थान देऊन जाईल. ठीक आहे, मला सांगा कोणता वर्ग त्याच्या शेवटी 6 येतं?
4चा वर्ग केला की शेवटी 6 येतं किंवा 6चा वर्ग केला की शेवटी 6 येतं. ठीक आहे, म्हणजेच काय एकक स्थान काय असेल, एकतर 4 असेल सर किंवा 6 असेल. ठीक आहे, आता मला काय काढायचं आहे, दशक स्थान काढायचं आहे. तो कुठून भेटेल मला, 29 वरून. मला सांगा 29 इथं वर्गामध्ये कुठे येतो, 25 आणि 36 मध्ये येतो ना, म्हणजेच काय माझं 5 आणि 6 हे माझे दोन अंक मला भेटले. ठीक आहे, आता ह्याच्यापैकी छोटा अंक कोणता, 5. सरळ सरळ मी काय ठेवणार, 5 इथं ठेवणार. म्हणजेच काय 2916चा वर्गमूळ एकतर 54 येईल किंवा 56 येईल. ठीक आहे, आता 54 आहे का 56 आहे हे मी कसं काढणार, ते मी परत ह्याच्यावरनं काढणार. मला सांगा 5 आणि 6चा गुणाकार किती येते, 5 सक्क 30, 30 पेक्षा हा अंक मोठा आहे का लहान आहे, लहान. मग ह्या दोघांपैकी लहान कोण आहे, 54. म्हणजेच काय माझं काय 2916 या संख्येचा वर्गमूळ काय येईल, 54 येईल. होप तुम्हाला ही वर्गमूळाची ट्रिक समजली असेल. जर तुम्हाला ही ट्रिक समजली असेल तर मला 3969 या संख्येचा वर्गमूळ काढायचा आहे आणि त्याला कमेंट करायचं आहे. होप तुम्हाला आजची ट्रिक समजली असेल आणि आवडली पण असणार. अशा नवीन नवीन ट्रिक शिकण्याचा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे Parakh Study Platform. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करायचं आहे, आपल्या होतकरू मित्रमैत्रिणीला शेअर करायचं आहे, तसंच चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.